प्रभाग क्रमांक दोन मधील शिवगंगा नगर शेळगी येथील शिवगंगा गणेशोत्सव तरुण मंडळ आणि शिवराजे प्रतिष्ठानच्या वतीनं भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
प्रभाग क्रमांक दोन मधील शेळगी येथील शिवगंगा नगरातील शिवगंगा गणेशोत्सव तरुण मंडळ आणि शिवराजे प्रतिष्ठान यांच्या वतीनं प्रजासत्ताक दिनानिमित्त झेंडावंदनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. स्थायी समितीचे माजी सभापती तथा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान संचालक केदारनाथ उंबरजे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. राष्ट्रगीत झाल्यानंतर मान्यवरांच्या हस्ते प्रसादाचं वाटप करण्यात आलं. सर्वत्र रांगोळी आणि पताका लावण्यात आल्या होत्या. फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. या प्रसंगी शंकर अपनागिरी, आकाश बिराजदार, विनायक चितकिरी, सिद्धाराम कोनाळे, आकाश माकाई, गंगाधर खोबरे, ओंकार जोकारे, शिवराज दुधाळे, रुद्रास्वामी, गणेश जाधव, किरण शिरूर, सिद्धू कोळी, नागेश कोन्हाळे आदींची उपस्थिती होती.